शिवमहापुराण ऐकत असताना देवराज ब्राह्मणाची कथा आलेली आहे. देवराज ब्राह्मणाची कथा ऐकण्याची म्हणजे काय, त्या देवराज ब्राह्मण नीच कर्म करत होता, कधी भगवंताची सेवा केली नाही. ब्राह्मण असून ब्राह्मण नावाला कलंक होता आणि असा देवराज म्हणून हा देवराज उद्धरून गेला. कसा उद्धरून गेला? त्या देवराजाच्या आयुष्यात कधीच सत्कर्म नव्हती आणि बेधुंद अवस्थेमध्ये एका झाडाच्या बुंद्याखाली पडलेला होता आणि बुंध्याला पडलेला असताना जवळच अशीच एक छोट्याशा मंदिरामध्ये गावामध्ये एक शिवमहापुराण कथेचं नियोजन झालं होतं आणि ते कानावर शब्द पडत होते. शब्द कानावर पडून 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 बेधुंद अवस्थेमध्ये वृद्धपणामध्ये देवराज ग्रासलेला होता. तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपण चांगले हातपाय आणि मुख जरी चांगलं दिलं असेल तरी आपण भगवंताकडं भगवंताचं नाम मुखामध्ये येत नाही. बघा, बरेच प्रत्येक ठिकाणी श्राद्धाच्या निमित्तानं, दशक्रियाच्या निमित्तानं प्रवचन असतात. फार मोठे कटू अनुभव येतात आम्हाला. एका श्राद्धाच्या निमित्ताने जरी बोलायला गेलो, हरे राम हरे राम म्हणा, श्रीकृष्ण गोविंद हरे म्हणा, तरी मुखामध्ये राम येत नाही. आपली दुर्बुद्धी एवढी तीक्ष्ण झालेली आहे, कारण की आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नाम मुखामध्ये येण्याकरता पुण्यच लागत असतं आणि पुण्य येण्याकरता आपण त्या भगवंताच्या सानिध्यात जात आहोत का? कधीतरी विचार करा. शिवपुराण महापुराण आस्था चॅनलवर खूप चांगली प्रदीपजी मिश्रा साहेब महाराजांचे चांगले चांगले दृष्टांत आपल्याला कलाटणी देऊन देणार आहे. अनुभव जगाला अनुभव आल्याशिवाय लोकांना चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार करत नाही लोक. फुकट काय नको लोकांना. जोपर्यंत चमत्कार नाही तोपर्यंत नमस्कार नाही, ही भावना आपली आहे. आणि हा मद मत्सर आहे. जोपर्यंत मद मत्सर वाढलेला आहे तोपर्यंत आपल्याला त्या भावनेकडं, त्या कथेकडं, त्या देवाच्या वासनेकडं, देवाच्या सानिध्यामध्ये जाऊ शकत नाही. म्हणून त्या देवराज ब्राह्मणाच्या आयुष्यामध्ये वृद्धापकाळ होता, अंतकाळ होता. आणि अंतकाळाच्या वेळेस भगवान श्रीकृष्ण सांगतात आठव्या अध्यायामध्ये, अंतकालेच मामेव स्मरणमुक्ता कलेवरम या प्रयाती समद्भावनाच्यत्र संशया. जीवन जगत असताना अंतकाळाच्या वेळेस तुमचं आयुष्य ना खूप सुंदर आहे. आम्ही म्हणून आमच्या आयुष्यामध्ये खूप आनंद आहे. आनंद आहे कोणाच्या आयुष्यात? जीवनामध्ये आनंद कोणाच्या आयुष्यात नाही. संसार सुखाचा नाही आणि त्याला चिटकल्याशिवाय आपण राहत नाही, सोडायला तयार नाही. आणि म्हणून त्या जीवनामध्ये जीवन जगत असताना त्या देवराज ब्राह्मणाकडून कधी सत्कर्म घडले नाही. कधीतरी कानावर नकळत.